मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे YBD academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, 2 ते 3 दिवसापासून आपण व्हिडिओ बनवत होतो की या ठिकाणी पोस्ट ऑफिस पदाची मोठ्या प्रमाणामध्ये भरती येणार आहे, 35,000 प्लस जागा असणार आहेत. परंतु या ठिकाणी 35,000 नाही तर तब्बल या ठिकाणी 44,228 जागांसाठी भरती आलेली आहे. आणि या 44,228 जागांपैकी आपल्या महाराष्ट्राला किती जागा आहेत, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. अर्ज तुम्ही कशाप्रकारे करायचा आहे, नेक्स्ट व्हिडिओमध्ये अर्ज कसा करायचा माहिती बघणार आहोत. तर तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, या ठिकाणी दिलेले आहे, बघू शकता 44,228 जागांसाठी भरती आलेली आहे. आणि बघू शकता जेवढे राज्य तुम्ही हे स्क्रीनवरती बघत आहात एवढ्या राज्यांमध्ये ती वॅकन्सी या ठिकाणी डिवाईड केली जाणार आहे. जाहिरात कशाप्रकारे बघायची संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही या ठिकाणी जाहिरात बघू शकता. आता महाराष्ट्रावरती क्लिक केल्याच्यानंतर बघू शकता, महाराष्ट्र नोटिफिकेशनवरती मी क्लिक केल्याच्यानंतर अशा प्रकारे पूर्ण या ठिकाणी जेवढ्या जिल्ह्यांमध्ये जाहिरात आहे, जेवढ्या जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी जागा आहेत ते जिल्हे या ठिकाणी आपल्याला बघायला भेटतील. आता पूर्ण या ठिकाणी बघण्यासाठी व्ह्यू पोस्टवरती मी क्लिक केलं, बघू शकता व्ह्यू पोस्ट या ठिकाणी तुम्हाला ज्या जिल्ह्याच्या जागा बघायच्या आहेत, सिंपल या ठिकाणी जो मोठा तक्ता आहे मी तुम्हाला आता दाखवून घेतो अगोदर कशा प्रकारच्या जागा आहेत, आपल्या महाराष्ट्राला किती जागा आहेत बघू. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारचा PDF open झाल्याच्यानंतर तुम्हाला बघू शकता आपल्या या ठिकाणी हे सर्कल नाव दिसेल, भाषा दिसेल, कॅटेगरी SC ST वगैरे EWS सर्व कॅटेगरी दिसतील आणि या ठिकाणी टोटल जागा असलेल्या तुम्हाला बघायला भेटतील. तर तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता हे सिरियल नंबर वेगवेगळे राज्य आहेत, आंध्र प्रदेश, आसाम, बिहार. तर या ठिकाणी खाली आल्याच्यानंतर 17 नंबरला या ठिकाणी बघू शकता 17 आणि 18 नंबरला तुम्हाला महाराष्ट्र दिसेल. तर या ठिकाणी बघू शकता महाराष्ट्रामध्ये कोकणी आणि मराठी भाषा चालत असते. तर बघू शकता UR कॅटेगरीच्या बघू शकता की UR कॅटेगरीच्या पहिल्या याच्यामध्ये पहिल्या पॉईंटमध्ये 47 जागा आणि त्याच्यानंतर 1318 जागा आहेत, त्याच्यानंतर वरती 16 जागा आहेत, नंतर 600 OBCच्या 684 जागा, त्याच्यानंतर SC कॅटेगरीच्या वरती 4 आणि खाली 276 जागा आहेत SC कॅटेगरीच्या, ST कॅटेगरीच्या वरती 11 जागा आणि खाली 288 जागा, त्याच्यानंतर EWS कॅटेगरीच्या 6 जागा आणि खाली 400 जागा, त्याच्यानंतर PWD एच्या या ठिकाणी बघू शकता 1 जागा आणि खाली या ठिकाणी 35 जागा, त्याच्यानंतर PWBच्या 1 जागा आणि खाली 37 जागा, अशा प्रकारे वेगवेगळ्या जागा दिलेल्या आहेत. तर महाराष्ट्राला एकूण किती जागा आहेत हा प्रश्न आपला आहे. तर बघू शकता वरती 87 जागा, 87 आणि 3000 बघू शकता जागा कशा प्रकारे दिलेल्या आहेत, तुम्हाला पुन्हा एकदा मी सांगत आहे. ठीक आहे, बघू शकता वरती या 87 जागा प्लस 3083 जागा म्हणजेच जवळजवळ माझ्या अंदाजे 3150 जागा आहेत, म्हणजे 3000 प्लस जागा आपल्या महाराष्ट्राला दिलेल्या आहेत. तर या जागा कशा प्रकारे बघायच्या, जागा कशा प्रकारे बघायच्या, कोणत्या जिल्ह्यासाठी कोणत्या कॅटेगरीला किती आहेत, या जागा बघण्यासाठी तुम्हाला वेबसाईटवरती यायला लागणार आहे. वेबसाईटवरती आल्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी सिम्पली बॅक घेऊन दाखवतो, बघू शकता. आल्याच्यानंतर साईटवरती आल्याच्यानंतर बघू शकता नोटिफिकेशनवरती क्लिक करायचं आहे. नोटिफिकेशनवरती क्लिक केल्याच्यानंतर असा इंटरफेस ओपन होईल. सर्कल वाईज या ठिकाणी पोस्टवरती मी क्लिक केले, सर्कल वाईज पोस्टवरती क्लिक केल्याच्यानंतर आता तुम्हाला जो PDF मी दाखवला तो अशा प्रकारे ओपन होईल. आता सिम्पली मी बॅक होत आहे. बॅक झाल्याच्यानंतर आपल्याला फक्त महाराष्ट्राच्या बघायच्या आहेत, तर महाराष्ट्राचा ऑप्शन आहे. महाराष्ट्राच्या ऑप्शनवरती मी क्लिक केल्याच्यानंतर बघू शकता, एक मिनिट फ्लाईट मोडवर टाकू द्या. ठीक आहे, महाराष्ट्राच्या ऑप्शनवरती मी क्लिक केलेले आहे. महाराष्ट्राच्या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये किती किती जागा आहेत बघू शकता. आपले एवढे जागा आहेत बघू शकता, एवढे राज्य आहेत त्यांच्या जागा आहेत. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये फॉर्म कशा प्रकारे भरायचा, तर मित्रांनो याच भरतीसाठी फक्त 10वी पासवरती कोणतीही महिला पुरुष तुम्ही फॉर्म भरू शकता. तुमच्या 10वीच्या टक्क्यांवरती तुमचं मेरिट लागणार आहे आणि त्याच्यावरती सिलेक्शन होणार आहे. 18 ते 40 वयोगटातील सर्व महिला पुरुष यासाठी अप्लाय करू शकत आहात. आता समजा या ठिकाणी मला कोणत्या डिव्हिजनच्या जागा बघायच्या आहे, या ठिकाणी बघू शकता डिव्हिजन नाव दिलेलं आहे आणि व्ह्यू पोस्टचा ऑप्शन दिलेला आहे. तर सिलेक्ट डिव्हिजनवरती गेलो, समजा मला 1 नंबरला आहे अहमदनगर जिल्हा, अहमदनगर जिल्ह्याच्या मला जागा बघायच्या आहे. बघू शकता अहमदनगरवरती क्लिक केले, त्याच्यानंतर इथं व्ह्यू पोस्टचा ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक केले. बघू शकता त्याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला ज्या महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्याच्या संपूर्ण जागा अशा प्रकारे बघायला दिसायला सुरुवात होईल. तर या ठिकाणी जिल्हा बघू शकता अहमदनगर जिल्ह्याच्या दिसतील, त्याच्यानंतर ऑफिसचे नाव दिसेल, त्याच्यानंतर कोणत्या कॅटेगरी ही जागा कोणत्या कॅटेगरीसाठी किती जागा आहेत बघू शकता. GDS, BPM, EWS बघू शकता एक जागा आहे. ठीक आहे, एक एक जागा अशा प्रकारे बघायला तुम्हाला भेटतील. आणि मराठी भाषा आणि पिनकोड या ठिकाणी त्या ठिकाणचा बघायला भेटेल अहमदनगरचा कोणकोणत्या ठिकाणी आहे. अशा प्रकारे कोणत्या कॅटेगरीच्या जागा आहेत बघू शकता, इथं जागा आहे बघू शकता. आता अहमदनगर डेरेवाडीला बघू शकता ही जागा आहे ST कॅटेगरीची आहे एक जागा. अशा प्रकारे वेगवेगळ्या तुम्ही सर्व सर्कल बघून तुम्हाला जेथे फॉर्म भरायचा आहे ते बघायचं आहे. अशा प्रकारे ही जाहिरात आलेली आहे. ही जाहिरात तुम्हाला आपल्या YBD academy या टेलिग्राम ग्रुपवरती भेटेल, तेथे जाऊन जॉईन करून घ्यायचं आहे आणि सर्व माहिती तुम्हाला बघायला भेटेल.